भारतातील जवळपास सगळ्याच कुटुंबांकडे रेशन कार्ड असते. या रेशन कार्डवरील कुटुंबातील सदस्यांच्या नावावर आपल्याला अनेक सरकारी योजनांचा लाभ घेता येतो. रेशन कार्डच्या मदतीने तुम्हाला मोफत ration मिळते. यामध्ये तुम्हाला सरकार मार्फत गहू, तांदूळ, तेल, डाळ यांसारखे जीवनावश्यक वस्तू मिळतात. त्यामुळे रेशन कार्डमध्ये कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे नाव असणे खूप गरजेचे असते. अगदी नवजात बालक असेल किंवा नवविवाहित स्त्री असेल तरी रेशन कार्डमध्ये त्या व्यक्तीचे नाव जोडणे गरजेचे असते. त्यामुळे नवीन सदस्याचे नाव रेशन कार्डमध्ये नेमके कसे जोडायचे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात Spreadit. कमी खर्चात लोकांना धान्याचा पुरवठा करण्यासाठी सरकारकडून लोकांना शिधापत्रिका देण्यात येते. शिधापत्रिकेवर लोकांना कमी खर्चात धान्याच्या सर्व सुविधेचा लाभ मिळतो. ज्यांच्याकडे शिधापत्रिका नाही त्या लोकांना कमी खर्चात उपलब्ध असलेल्या धान्यांच्या सुविधेचा लाभ मिळत नाही. रेशन कार्डमध्ये तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे नाव अजून जोडले नाही तरी तुम्हाला आता ऑनलाईन पद्धतीने काही मिनिटात या प्रक्रियेद्वारे अगदी सहज तुमच्या कुटुंबातील व्यक्तींची नावे शिधापत्रिकेत जोडू शकतात. जर तुमच्या घरातील शिधापत्रिकेमध्ये तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे नाव अजूनही जोडले गेले नाही तर काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्ही घर बसल्या सदस्याचे नाव ऑनलाईन पद्धतीने शिधापत्रिकेमध्ये जोडू शकाल. यासाठी तुमच्याकडे कुटुंब प्रमुखाची शिधापत्रिका आणि त्याची फोटोकॉपी असणे आवश्यक आहे. शिधापत्रिकेमध्ये मुलांचे नाव जोडायचे असल्यास मुलाचा जन्म दाखला, त्यासोबत पालकांचे आधार कार्डही आवश्यक आहे. तसेच शिधापत्रिकेमध्ये जर विवाहित महिलेचे नाव जोडायचे असल्यास त्या महिलेचे आधार कार्ड, लग्नाचा दाखला आणि आईवडिलांचे रेशन कार्ड आवश्यक आहे. ही ऑनलाईन प्रक्रिया नेमकी काय असेल ते जाणून घेऊया. ऑनलाईन शिधापत्रिकेमध्ये तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचे नाव जोडण्यासाठी तुम्हाला तुमच्या राज्याच्या अन्न पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जावे लागेल. म्हणजेच mahafood.gov.in वर तुम्हाला जाऊन एक आयडी तयार करावा लागेल. जर तुमचा आयडी आधीच तयार झालेला असेल तर तुम्हाला फक्त लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला शिधापत्रिकेबद्दल माहिती पर्याय दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला नवीन मेंबर ऍड करण्याचा पर्याय मिळेल. त्या पर्यायावर जाऊन नवीन सदस्य जोडण्यासाठी फॉर्म भरा. त्या फॉर्ममध्ये नवीन सदस्याचे नाव आणि इतर डिटेल्स भरा. तसेच आवश्यक कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी अपलोड करा. सगळं झाल्यावर तुमचा फॉर्म सबमिट करा. तुमचा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. त्यानंतर या फॉर्मला ट्रॅक करण्यासाठी तुम्ही फार रजिस्ट्रेशन नंबर वापरू शकता. तुमचा फॉर्म आणि सगळ्या कागदपत्राची छाननी केली जाईल. सगळी माहिती जर बरोबर असेल तर नवीन सदस्याचे नाव तुमच्या रेशन कार्ड वर जोडले जाईल. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.